ताई, आपलं हे मंदिर आहे ते म्हणजे कुठे आहे नक्की?
हे भिवंडी तालुक्यात मराठेपाड्या हे तिथे तिथे हे मंदिर आहे. सो त्यांनी स्वतःच्या जमिनीमध्येच बांधलेले.
ओके,
म्हणजे त्यांनी संकल्पना केली का आपण एक दिवस हे करतो, शिवजयंती करतो आणि वर्षभर विसरतो.
बरोबर आहे.
तर त्यांनी अशी संकल्पना केली का आपण याचा जगाला पण इतिहास दाखवू आणि त्यांची पण संकल्पना मना
वर्षभर करतो आणि म्हणजे पुढची पिढी जी येणार आहे तिला सुद्धा समजेल की छत्रपती शिवाजी महाराज आपले कोण होते आणि महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय.
समजेल की हां, काय केले. मग त्याच्यासाठी त्यांनी तो पूर्ण इतिहास म्हणजे मंदिरामध्ये आणि मंदिराच्या तटबंदीमध्ये पूर्ण त्यांनी इतिहास मांडलाय.
नंतर आपण तटबंदी बघतो आणि तटबंदीवरतून एकदा तुम्ही हा व्ह्यू बघा. वरती आपण जो दरबार म्हणू शकतो आणि या दरबाराचा वरतून व्ह्यू बघा आणि मंदिराचा सुद्धा वरतून व्ह्यू बघा. खूप सुंदर पद्धतीमध्ये पाहायला मिळते आपल्याला, इकडे बाहेर पाहायला मिळते आणि मंदिराचा व्ह्यू सुद्धा खूप सुंदर आहे. जय शिवराय मित्रांनो, मी उदय गोदावाज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चालत आपण ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. तर महाराष्ट्रामध्ये पहिलं मंदिर बनलंय ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. आजपर्यंत मंदिर कुठेच पाहायला मिळालं नव्हतं. तर आपण चाललो ते म्हणजे भिवंडी ठाणे या साईडला जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनलंय तिकडे. तर चला आज पुन्हा एकदा गाडी घेऊन चाललोय, तर जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो. आता मी आहे वज्रेश्वरी रोडला, इकडे वज्रेश्वरी फाट्यावरून आपल्याला आज जायचंय. तर तिकडून चाललोय मी, तर जाऊया चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज वेगळ्याच प्रकारची उत्सुकता होती, कारण पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात चाललो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले तर आपण बघितलेच आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आज मी पहिल्यांदाच पाहायला भेटलं. तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे आंबाडी फाट्यावरती. इथून आपल्याला राईट मारायचं आहे. तर मित्रांनो, आपण तिथून राईट मारल्यानंतर आंबाडी फाट्याच्या इथून राईट मारल्यानंतर आपण इथे आलो ते म्हणजे हिवाळी फाट्यावरती. हा हिवाळी गावामध्ये रोड चाललाय, तर हिवाळी फाटा इथे I think. तर इथे पेट्रोल पंप आहे इथे थोडं मागं, आणि या पेट्रोल पंपच्या पुढे आल्यानंतर इथून आपल्याला लेफ्ट मारायचंय हिवाळी गावामध्ये जाण्यासाठी. तर या साईडला जायचं आहे आपल्याला आणि या साईडला गेल्यावरती आता आपल्याला I think 3-4 किलोमीटरवरती लागणार आहे आपल्याला मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर चला जाऊया आपण, बघूया. तर मित्रांनो, आपण हिवाळी फाट्याच्या इथून आल्यानंतर आपण थोडं पुढे आल्यानंतर 1-2 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला इथे हा एक अजून एक फाटा लागतो आणि इथून आपल्याला राईट मारायचं आणि राईट मारून गेल्यानंतर आपण तिथे मंदिराजवळ पोहोचू. तर इथून आपल्याला जवळच आहे मंदिर. तर चला जाऊया आपण. तर व्हिडिओमध्ये बनरा, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो बघताय, फायनली आपण पोहोचलोत गाडी घेऊन आपली पोहोचलोय. आणि इकडे बघा असाल तुम्ही, आपल्या इकडे मंदिर पाहायला मिळतंय ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं.
तर मित्रांनो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन मी सांगणारच आहे मंदिराबद्दल, काय कसं काय मंदिर कधी बांधलं आणि मंदिराचं उद्घाटन वगैरे कधी झालं, तर तिथे जाऊन आपण विचारणार आहोत. तर चला जाऊया आपण मंदिराकडे आणि समोरून तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतो. खूप सुंदर पद्धतीमध्ये परिसर आहे. अजून सुद्धा थोडीफार स्वच्छता वगैरे चालू असेल, कारण का आताच मंदिराचं उद्घाटन वगैरे झाले, त्यामुळे थोडीफार घाण दिसते इथे. तर काय नाही, स्वच्छता करू लोक स्वच्छता करतील लगेचच असं. तर चला बघूया आपण, जाऊया मंदिराकडे आणि तुम्हाला मंदिर दाखवतो. तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचतो ते म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात जाऊ. इकडे माझ्या मागे तुम्ही बघा असाल मंदिर आणि हा परिसर सुद्धा बघा असाल. इकडे बघा, आपण पाहतोय ते म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. म्हणजे भिवंडी तालुक्यात आणि ठाणे जिल्ह्यात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर नवीनच बांधलेले खूप सुंदर पद्धतीमध्ये. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला महादेवांचं दर्शन सुद्धा होतं. आणि इकडे बघा तुम्ही, मंदिराच्या समोरच असलेलं आपल्याला शिवरायांचे मावळे म्हणू शकतो आपण. आणि इथे हत्ती आहेत, घोडे आहेत आणि शिवरायांचे मावळे सुद्धा उभे आहेत. आणि सुंदर अशा पद्धतीमध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये झाडं सुद्धा लावली आहेत इथे निसर्गाची. आणि सुंदर अशा पद्धतीमध्ये मंदिर बनवलंय. तुम्हाला दाखवतो मी आता पुढे गेल्यानंतर अजून. तर आपण मंदिर इकडे आहे आणि इकडे आपलं चप्पल काढण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे आपण चप्पल काढूया आणि चप्पल काढून झाल्यानंतर आपण मंदिरात जाऊया. इकडे महादेवांचं दर्शन सुद्धा होत आहे. इकडे बघताय आपल्याला घोडे, हत्ती आणि शिवरायांचे मावळे सुद्धा पाहायला मिळतात. इकडे आल्यानंतर सुंदर असा मोठा दरवाजा पाहायला मिळतोय. लाकडाचा दरवाजा, लाकडी दरवाजा बनवला आहे. आणि दरवाजावरती ज्या वेळेला माशा असायच्या पूर्वीच्या काळामध्ये, तशा पद्धतीमध्ये इकडे आपल्याला लाकडाच्या मशाली बनवले दिसत आहेत. आणि इकडे बघा शिवमुद्रा सुद्धा इथे. आणि हे नाव आहे आपल्या मंदिराचं. तर भला मोठा महादरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय इथे. तर जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये आणि बघूया आपल्याला मंदिरामध्ये गेल्यानंतर अजून काय काय पाहायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपण मंदिरामध्ये आलोत आणि मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप काही पाहायला मिळतोय. पण सर्वात प्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया. तर इथे आतमध्ये आपल्या महाराजांना विराजमान केलं आणि आतमध्ये आल्यानंतर छोटंसं आपल्याला हे पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर याच्या बाजूला सुद्धा आपल्याला झाडं वगैरे पाहायला मिळत आहेत खूप सुंदर पद्धतीमध्ये. आणि इथे बघा तोफा पाहायला मिळत आहेत आपल्याला, दोन साईडला दोन तोफा पाहायला मिळत आहेत. तर जाऊया आपण आणि महाराजांचं दर्शन घेऊया. तर सिंहासनावरती विराजमान आपले असलेले छत्रपती शिवाजी महाराज.
आपण म्हणू शकतो एक छोटासा दरबाराप्रमाणे महाराजां इथे बनवलेलं आहे. आणि वरती बघा खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला कलाकृती पाहायला मिळते. आणि इकडे आल्यानंतर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब राजमाता जिजाऊ मासाहेब म्हणजे इथं आपल्याला छोटीशी मूर्ती पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर राजमाता जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई, ज्यांनी आपल्याला असा एक सुंदर आपल्या स्वराज्याला अनमोल असा हिरा दिला. आणि त्याच्यानंतर इकडे येतो ते म्हणजेच तुळजाभवानी, तुळजाभवानी माता मंदिर आहे, शंभू महादेव मंदिर, तुळजाभवानीचं मंदिर आहे इकडे. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होते. इकडे बघा, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर मंदिरामध्ये आल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला मी मंदिर दाखवतो आपलं महाराजांचं मंदिरामध्ये काय काय आणि आपल्या मंदिरामध्ये काय काय पाहायला मिळतंय आणि माहिती सुद्धा सांगतात आपल्याला ताई. पण तत्पूर्वी आपण पहिलं मंदिर फिरून घेऊया आणि त्यानंतर आपण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यानंतर महाराजांच्या मंदिराच्या बाहेर पाहायला गेलो तर आपण इकडे दीपमाळ आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन बाजूला दोन दीपमाळ आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे सुंदर अशा पद्धतीमध्ये तटबंदी आपण म्हणतो. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण किल्ले तर पाहिलेच आहोत आणि किल्ले पाहिल्यानंतर आपल्याला किल्ल्यांवरती अशी तटबंदी पाहायला मिळते. तशा पद्धतीमध्ये इकडे आपल्याला तटबंदी सुद्धा पाहायला मिळते. सुंदर अशा पद्धतीमध्ये बुरुज सुद्धा आहेत. 1 2 3 4 बुरुज आहेत आपल्या मंदिराला. आणि 4 बुरुज दाखवतो तुम्हाला मी. इथे पहिला बुरुज आहे, तिथे दुसरा बुरुज आहे त्या साईडला, याच्या मागे तिसरा बुरुज आहे आणि इकडे आल्यानंतर चौथा बुरुज आहे. तर चला बघूया आपण इकडे गेल्यानंतर अजून आपल्याला इथे काय काय पाहायला मिळते. इथे आल्यानंतर हिरकणी कक्ष. आपण महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपण इकडे येतो आणि इकडे आपण पहिले तटबंदीवर न जाता आपण इकडे खाली फिरणार आहोत. आपण बघणार आहोत नक्की इथे खाली काय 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 पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपल्याला इथं संतांचे फोटो आहेत, संत तुकाराम, त्याच्यानंतर म्हणजे विठ्ठल, असं संतांचे इथे फोटो पाहायला मिळतात आपल्याला. त्याच्यानंतर इकडे पुढे आल्यानंतर छत्रपती शहाजीराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचे वडील पिता. आणि त्याच्यानंतर इकडे आपण पाहायला गेलो तर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब ह्या पाहायला मिळतात. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यावेळेला ते असे म्हणजे आपल्याला थोडक्यात हे चित्र पाहायला मिळते. इकडे आल्यानंतर खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला माहिती सुद्धा पाहायला मिळते, मराठीमध्ये सुद्धा आणि इंग्रजीमध्ये सुद्धा. तर त्याच्यानंतर शिवसंस्कार म्हणजे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर महासाहेब जिजाऊंनी संस्कार कसे केले त्या पद्धतीमध्ये आपल्याला इथे फोटो पाहायला मिळतोय. हे राज्य व्हावे श्रींची इच्छा, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती त्यावेळेला हे आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर भवानी तलवार, ज्या वेळेला भवानी माता प्रकट झाली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली होती त्यावेळेचं हे चित्र पाहायला मिळते आपल्याला इकडे आल्यानंतर. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर सद्गुरू संत तुकाराम महाराज भक्ती शक्ती संग्राम, म्हणजे संत तुकाराम महाराजांचं हे भक्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा, ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि सोळाव्या वर्षामध्ये ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज पहिला किल्ला जिंकण्यासाठी गेले म्हणजे तो म्हणजेच तोरणा किल्ला, पहिला किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यात आणून स्वराज्याचं तोरण बांधलं ते म्हणजेच तोरणा किल्ल्याचं. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर शिवरायांचं शेतकऱ्यांविषयी धोरण, शिवराय हे शेतकऱ्यांना सुद्धा खूप मदत करायची, शेतकऱ्यांना सुद्धा खूप सपोर्ट करायचे आणि सवंगडी आणि शेतकरी सुद्धा शिवरायांचे मित्र असत. त्याच्यानंतर इकडे पुण्यभूमीत सोन्याचा फाळ असणारा नांगर नांगरताना शिवाजी महाराज, म्हणजे सोन्याचा नांगर म्हणतो आपण, तो ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज नांगरत होते त्यावेळेचं हे चित्र पाहायला मिळते आपल्याला. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर वीर जिवाजी महाला, म्हणजे ज्या वेळेला प्रतापगडाच्या पायथ्याजवळ ज्या वेळेला सुंदर शामियाना उभारला होता तो म्हणजेच खानाच्या भेटीसाठी, आणि ज्या वेळेला खान भेटीला आला होता त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज शामियानात गेल्यानंतर महाराजांनी खानाने महाराजांवरती वार केला. त्याच्यानंतर महाराजांनी खानाच्या पोटामध्ये बिचवा खुपसून खानाचं पोट फाडलं होतं. त्यावेळेला सय्यद बंडा हा छत्रपती शिवाजी महाराजांवर धावून आला होता आणि ज्या वेळेला धावून आल्यानंतर जिवाजी महालांनी सय्यद बंडाचा हात तोडला होता. त्यावेळेचं चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतंय. इकडे बघा, इथे हात सुद्धा आहे. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर अफजल खानाचा वध, इकडे तिकडून पुढे आल्यानंतर इथे अफजल खानाचा वध झाला इथे दाखवलं इथे, आणि अफजल खानाचा वध झाल्यानंतर जिवाजी महाला आले होते. त्याच्यानंतर इकडे तलवारी वगैरे आहेत, बघूया आपण. शिलानम, त्याच्यानंतर मराठा काट्यार, वाघनखे, विजयनगरी कटार, मुघल कटार, त्याच्यानंतर पिचवा, म्हणजे अशा पद्धतीमध्ये खूप आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर जगदापुरी पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर खैबर, ही जी मोठी आहे ती खैबर आहे. त्याच्यानंतर जंजीर जंबिया, हे जंबिया आहे. त्याच्यानंतर पेशकब्ज, त्याच्यानंतर माडू ही आहे ती खाली माडू. लाईटीमुळे आपला इफेक्ट पडतोय आणि बाहेरचा सुद्धा उजेड येतोय काचेवरती, त्यामुळे आपल्याला नीट काय दिसत नाही. त्यानंतर अंकुश आहे इकडे, त्याच्यानंतर गुर्ज, त्याच्यानंतर तबर, जर्नाळ, म्हणजे अशा पद्धतीमध्ये आपला हत्यार सुद्धा इथे पाहायला मिळतात इकडे बघा असे.
आणतात लोक.
त्याच्यानंतर इकडे बघा मुघल तलवार, मुघलांची तलवार बघा, राजपूत तलवार, त्याच्यानंतर मराठा तलवार. मुघलांच्या आणि मराठ्यांच्या तलवारीमध्ये खूप फरक होता. त्यांची तलवार छोटी होती, मराठ्यांची तलवार खूप मोठी होती. त्याच्यानंतर आलेमानी तलवार, अशा पद्धतीमध्ये आपल्याला इकडे तलवारी वगैरे पाहायला मिळतात. त्याच्यानंतर भारतीय आरमाराचा जनक छत्रपती शिवाजी महाराज असं दाखवलेलं आहे. तर ज्या वेळेला भारतीय आरमाराची सुरुवात केली होती त्यावेळेचं हे चित्र आहे. ज्या वेळेला वीर शिवा काशीद, त्यावेळेला महाराज गेले, वीर शिवा काशीदला पाठवून आपल्या जागेवरती वीर शिवा काशीदला पाठवून महाराज दुसऱ्या बाजूने पळून गेले होते. त्यावेळेला हे वीर शिवा काशीदचं चित्र दाखवलेलं आहे इथे, ज्या वेळेला शिवा काशीदला पकडलं सुद्धा होतं. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर वीर बाजीप्रभू देशपांडे, पावनखिंडीमधलं हे चित्र पाहायला मिळतंय. ज्यावेळेला बाजीप्रभू देशपांडे मुघलांसमोर लढत होते त्यावेळेचं हे चित्र आहे. खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला असं रचना वगैरे, मंदिराची रचना खूप सुंदर पद्धतीमध्ये पाहायला मिळते इकडे बघा. त्याच्यानंतर शाहिस्तेखानाची फजिती, ज्या वेळेला शाहिस्तेखानाची बोटे कापली होती त्यावेळेचं हे चित्र पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे, मुरारबाजी देशपांडेंची लढत इथे आपल्याला पाहायला मिळते, लढाई पाहायला मिळते. त्याच्यानंतर बहिर्जी नाईक गुप्तहेर, बहिर्जी नाईक हे असा एक मराठी सरदार असा होता जो मुघलांच्या वेशात मुघलांच्यात राहून यायचा, पण मुघलांना सुद्धा समजायचं नाही. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा असा एक गुप्तहेर होता, तो म्हणजेच बहिर्जी नाईक. त्याच्यानंतर आग्र्याहून सुटका, ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका झाली होती पेठाऱ्यामध्ये, ती सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर प्रतापराव गुजर, प्रतापराव गुजरांचं हे ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज प्रतापरावांवर संताप रागवले होते त्यावेळेला प्रतापराव फक्त मोजके 5-6 सैन्य घेऊन मुघलांवरती धावून गेले होते. त्यावेळी प्रतापरावांचं हे संग्राम आपल्याला पाहायला मिळतो इथे. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर नरवीर तानाजी मालुसरे, ज्या वेळेला कोंढाणा किल्ल्यावरती कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी नरवीर तानाजी मालुसरे गेले होते त्यावेळेचंही चित्र पाहायला मिळते आपल्याला इथे. त्याच्यानंतर स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला, तर हे चित्र सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर आपल्याला तलवार सुद्धा पाहायला मिळते. ही तलवार आहे ती जगदाळ तलवार. त्याच्यानंतर तेगा तलवार, त्याच्यानंतर कुकरी, ही कुकरी म्हणतात तिला. आणि त्याच्यानंतर धनुष्यबाण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर पद्धतीमध्ये धनुष्यबाणाचं चित्र सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर कती तलवार, कती तलवार ही सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याच्यानंतर मराठा धोप तलवार, मराठ्यांची धोप तलवार ही बघा किती मोठी आहे ती. त्याच्यानंतर पट्टा, दांड पट्टा बघा किती मोठा आहे तो. आणि त्याच्यानंतर खंडा तलवार, खंडा तलवार आहे त्या तिन्हीसुद्धा. त्याच्यानंतर ढाल पाहायला मिळते आपल्याला मराठ्यांची. आणि इकडे आल्यानंतर चिलखत, हे चिलखत आहे. आणि हे सुद्धा हे बघा कशा पद्धतीमध्ये आहे. तर ही एवढं ओझं घेऊन त्यावेळेला सैन्य लढत असत. तर बघा. आणि त्याच्यानंतर इकडे परशु कुऱ्हाड, इकडे परशु कुऱ्हाड आहे. त्याच्यानंतर हा भाला आहे. त्याच्यानंतर भाला पदातिकुल, हे भाले आहेत. त्याच्यानंतर भाला अश्वकुंत, म्हणजे भाल्यांचे सुद्धा प्रकार आहेत. त्याच्यानंतर ही विटाई, म्हणजे ही बघा झाडू वाटते पण ही कशा पद्धतीमध्ये तलवार आहे, भाला आहे तो बघा इकडे. त्याच्यानंतर भाला गजकुंत. तर अशा पद्धतीमध्ये सुद्धा भाल्यांचे प्रकार आहेत. खूप मोठे मोठे भाले आहेत आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीमध्ये भाले आहेत. तर त्याच्यानंतर इकडे पाहायला गेल्यानंतर आपण शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ प्रसंग, ज्यावेळेला शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ होते त्यावेळेला जे शिवराय बसले होते त्यावेळेचं हे चित्र आहे. त्याच्यानंतर हिरोजी इंदुलकर, ज्यावेळेला रायगडाची कलाकृती, ज्यावेळेला सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, हे तुम्हाला माहिती असेल. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना रायगड बांधायला सांगितलं त्यावेळेचं हे चित्र आहे. त्याच्यानंतर सिद्धी हिलाल हे चित्र पाहायला मिळते आपल्याला इथे. त्याच्यानंतर सर सेनापती हंबीरराव मोहिते, ज्या वेळेला सर सेनापती हंबीरराव मोहिते आले होते दरबारामध्ये त्यावेळेचं हे चित्र आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बोलवले होते. त्याच्यानंतर प्रति शिवाजी नेताजी पालकर, नेताजी पालकर यांचं सुद्धा इथे आपल्याला चित्र पाहायला मिळते. त्याच्यानंतर सरनोबत येसाजी कंक, येसाजी कंक ज्या वेळेला हत्तीसोबत लढत होते त्यावेळेचं चित्र पाहायला मिळते आपल्याला येसाजी कंक यांचं. त्याच्यानंतर हिरकणी, ज्या वेळेला रायगडावरती हिरकणी दूध विकण्यासाठी गेली होती आणि दूध विकण्यासाठी गेल्यानंतर ज्या वेळेला गडाचे दरवाजे बंद झाले त्यावेळेला आपल्या बाळाला दूध द्यायचं आहे त्या कारणामुळे हिरकणी ज्या वेळेला गडावरून येत होती त्यावेळेला सर्वांनी नाही सांगितलं, कारण का महाराजांचा आदेशच असा होता की दरवाजे बंद झाल्यानंतर परत दरवाजे खोलण्यात येणार नाही. आणि त्यावेळेला हिरकणी वरती अडकून राहिली होती आणि त्यावेळेला एका कड्यावरून उतरून ती आपल्या बाळाला दूध देण्यासाठी कड्यावरून उतरून ती घरी गेली होती आणि त्याच कड्याला हिरकणी बुरुज असं नाव पडलं होतं. त्यावेळेचं हे चित्र आहे. त्याच्यानंतर कोंडाजी फर्जंद, कोंडाजी फर्जंद पन्हाळगड मोहीम, ज्यावेळेला कोंडाजी फर्जंद पन्हाळगडावरती चालून गेले होते, पन्हाळगडाच्या मोहिमेवरती गेले होते त्यावेळेचं हे चित्र पाहायला मिळते आपल्याला. स्वराज्याभिषेक सोहळा मिरवणूक, ज्यावेळेला स्वराज्याभिषेक शिवराज्याभिषेक म्हणजे राज्याभिषेक सोहळा होता ज्या वेळेला रायगडावरती, त्यावेळेचं हे चित्र पाहायला मिळतंय. राजांना हत्तीवरून फिरवली होती, हत्तीवरून मिरवणूक होती राजांची, त्यावेळेचं हे चित्र पाहायला मिळते आपल्याला इकडे. आणि इकडे बघा, राज्याभिषेक सोहळ्याचंच आहे. खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला इकडे असे खूप चित्र सुद्धा पाहायला मिळतात. आणि ज्या वेळेला धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज ज्या वेळेला सिंहाला संभाजी महाराजांनी फाडले होते त्यावेळेचं हे चित्र आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याच्यानंतर महाराणी ताराबाईंचं चित्र सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. इकडे आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे महाराजांचे फोटो, प्रतिमा वगैरे पाहायला मिळत आहेत खूप सुंदर पद्धतीमध्ये. तर इथे हे विकण्यासाठी ठेवलेलं आहे, तर इथून आपण आल्यानंतर इथे आपण घेऊ सुद्धा शकतो. तर खालती फिरून झाल्यानंतर आपण येतो ते म्हणजे तटबंदीवरती. आणि तटबंदीवरती आल्यानंतर आपण बुरुज बघतो इकडे आल्यानंतर. इकडे बघा, आणि बुरुजावरती ही जी कमानी आहे त्या बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा सुंदर पद्धतीमध्ये असं आपल्याला पाहायला मिळते. आणि वरतून आपल्याला व्ह्यू बघा, जिथे आपल्या महाराजांची मूर्ती आहे, जिथे म्हणजे आपण दरबार म्हणू शकतो हे थोडक्यात. तर इकडे बघतोय आपण ही तटबंदी बघा, हा बुरुज समोर दिसतोय आपल्याला. आणि इकडे बघा हे छोटे छोटे असे जे म्हणजे कप्पे ठेवलेत. कप्पे म्हणजे आपण हे कशासाठी ठेवले असावेत त्यावेळेला, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यांवरती आपल्या महाराजांचे किल्ले असायचे किंवा इतर मुघलांचे किल्ले, त्यावेळेला इथून काही बंदुके मारत असेल, काही तेल ओतत असत, काही फेकण्यासाठी भाले फेकण्यासाठी मारत असत, तर अशा हे मारण्यासाठी हे असे ठेवायचे. बघू शकता सुंदर पद्धतीमध्ये. आणि इकडे आपल्याला प्रत्येक बुरुजावरती, प्रत्येक जी आपली तटबंदी आहे तटबंदीवरती आपल्याला शिवमुद्रा पाहायला मिळते. खूप सुंदर पद्धतीमध्ये इथे मंदिर केलं आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं. खूप सुंदर मंदिर आहे. आणि आपण आता तिथे गेल्यानंतर तिथे माहिती विचारूया आपण मंदिराची नक्की माहिती काय आहे, मंदिर कधी बांधण्यात आलं, जरा बघूया. नंतर आपण तटबंदी बघतो आणि तटबंदीवरतून एकदा तुम्ही हा व्ह्यू बघा. वरती आपण जो दरबार म्हणू शकतो आणि या दरबाराचा वरतून व्ह्यू बघा आणि मंदिराचा सुद्धा वरतून व्ह्यू बघा. खूप सुंदर पद्धतीमध्ये पाहायला मिळते आपल्याला, इकडे बाहेर पाहायला मिळते आणि मंदिराचा व्ह्यू सुद्धा खूप सुंदर आहे. तर आपण मंदिरामध्ये आलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मंदिरामध्ये आल्यानंतर ताई आपल्याला मंदिराची माहिती सांगणार थोडक्यात. तर ताई, तुमचं नाव काय?
संजया गोडसे.
ओके, संजय गोडसे ताईंचं नाव आहे. आणि ताई, आपलं हे मंदिर आहे ते म्हणजे कुठे आहे नक्की?
हे भिवंडी तालुक्यात मराठेपाड्या हे तिथे तिथे हे मंदिर आहे. सो त्यांनी स्वतःच्या जमिनीमध्येच बांधलेले.
ओके.
म्हणजे त्यांनी संकल्पना केली की आपण एक दिवस हे करतो, शिवजयंती करतो आणि वर्षभर विसरतो.
बरोबर आहे.
तर त्यांनी अशी संकल्पना केली की आपण याचा जगाला पण इतिहास दाखवू आणि त्यांची पण संकल्पना मना
वर्षभर विसरतो. आणि म्हणजे पुढची पिढी जी येणार आहे तिला सुद्धा समजेल की छत्रपती शिवाजी महाराज आपले कोण होते आणि महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय.
समजेल की हां, काय केले. मग त्याच्यासाठी त्यांनी तो पूर्ण इतिहास म्हणजे मंदिरामध्ये आणि मंदिराच्या तटबंदीमध्ये पूर्ण त्यांनी इतिहास मांडलाय का ते ते जेणेकरून जी जी भाविक येतील त्यांना पण बघायला भेटेल आणि पुढच्या पिढीला पण ते चांगल्यासाठीच आहे. महाराजांचं जे त्यांनी कार्य केले ते तेवढं खूपच महान आहे. ते त्यांनी त्या पूर्ण चित्रामध्ये मांडलंय त्यांनी.
बरोबर. आणि मंदिराची कलाकृती सुद्धा अशी बनवली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जसे गड किल्ले असतात तशा पद्धतीमध्ये मंदिराची कलाकृती सुद्धा बनवली आहे.
हां, बनवलेली आहे.
तटबंदी वगैरे तशा टाईपमध्ये मी तुम्हाला दाखवलीच आहे व्हिडिओमध्ये. आणि मंदिर ताई कधी बांधलं म्हणजे थोडक्यात?
2018 पासून त्यांनी का भूमिपूजन एकनाथ शिंदे सरांनी केलं होतं.
सुरुवात केली. ओके.
2018 पासूनच त्यांनी म्हणजे बांधायला सुरुवात केली.
मंदिर बांधायला सुरुवात केली.
7 वर्ष त्या मंदिराला पूर्ण होण्यासाठी लागले आणि आता 1 महिना झालाय त्यांचा लोकार्पण सोहळा होऊन.
पूर्ण होण्यासाठी लागली. लोकार्पण सोहळा होऊन.
आजच 1 महिना झालाय.
तर म्हणजे मंदिराचं लोकार्पण सोहळा होऊन एक महिना झाला आहे. तर एक महिन्यानंतर आपण लगेच आलोत आणि खूप ताईंनी सुंदर माहिती दिली मंदिराबद्दल. तर ताई thank you ताई. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण का छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला समजलं सुद्धा पाहिजे की महाराज नक्की कोण होते. तर मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर सुद्धा दाखवलं आणि मंदिराबद्दल माहिती सुद्धा सांगितले. तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.